नकली जीएसटी अधिकाऱ्याचा ट्रक मालकाला सव्वा लाखाचा गंडा. पंजाबकडून पुण्याकडे जात असताना ट्रक धुळ्यानजीक गुरुद्वाराजवळ अडवण्यात आला. जीएसटी अधिकारी असल्याची बतावणी करून पंजाबमधील ट्रक मालकाकडून एक लाख तीस हजार रुपये ऑनलाईन मागितल्यानंतर ट्रक सोडून देण्यात आल्याची घटना सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी घडली होती. मात्र चौकशी अंती अधिकारी हे खोटे असल्याचे ट्रक मालकाच्या लक्षात आले. त्यानंतर त्या प्रकरणी त्या अनोळखी चार जणांविरुद्ध आझादनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. काश्मीर सिंग सरदार हजार सिंग बाजवा, वय वर्ष एकोणसाठ, राहणे पटियाला, पंजाब यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार पी बी अकरा सी झेड शून्य सात पाच सहा क्रमांकाचा ट्रक पंजाब राज्यातील पटियाला येथून पुण्याच्या दिशेने निघाला. या ट्रकमध्ये चिलिंग एअर कंडिशन मशीन ठेवलेले होते. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून हा ट्रक धुळ्यानजीक गुरुद्वाराजवळ पोहोचला. त्यावेळेस चार जण खाकी रंगाचा ड्रेस परिधान करून लाल रंगाचा दिवा असलेल्या गाडीजवळ उभे होते. आम्ही जीएसटी विभागाचे अधिकारी आहोत, ट्रकची कागदपत्रे दाखवा अशी मागणी केली. कागदपत्रातील एका बिलात फर्मच्या नावात चूक असल्याचे सांगत ट्रक मालक काश्मीर सिंग सरदार हजार सिंग बाजवा याच्याशी मोबाईलवरून संपर्क साधला. बारा लाख शहाण्णव हजाराची मागणी केली. पैसे दिले तरच ट्रक सोडण्याची भाषा नकली जीएसटी अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. ही घटना सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा ते अडीच वाजेच्या सुमारास घडली. शेवटी तडजोड अंती एक लाख तीस हजार रुपये देण्याचे मान्य करण्यात आले. गुगल पेच्या माध्यमातून ही रक्कम टाकण्यात आली आणि त्यानंतर चौघांनी ट्रक सोडला. त्यानंतर चौकशी केली असता असा कुठलाच प्रकार नसून ते चौघे जीएसटी विभागाचे अधिकारी नव्हते. त्यांनी फसगत केल्याचे लक्षात येताच काश्मीर सिंग यांनी आझादनगर पोलीस ठाणे गाठत दाखल केली आणि या तक्रारीची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी यावेळी दिली.
फिर्यादी काश्मीर सिंग बाजवा यांचा लोखंडी मशिनरी बनवण्याचा व्यवसाय, ते पंजाबमध्ये सदर मशिनरी तयार करून रा देशभरात ते सप्लाय करायचं काम करतात. दिनांक सतरा अकरा रोजी ते त्यांचे त्यांच्या मा तयार केलेल्या मशिनरीची डिलिव्हरी त्यांना पुण्याला द्यायची होती. चंदीगडहून सदर गाडी धुळे येथे आली असता सदर गाडीच्या चालकाला पोलिसाचा गणवेश परिधान केलेल्या चार इसमांनी सदर गाडी थांबवली आणि त्याचे कागदपत्रे वगैरे चेक करून तुमचं जी एस टी नंबर चुकलेला आहे, तुम्हाला दंड होईल अशी जी एस टी बाबतची धमकी दिली आणि त्या त्यांना नंतर सा त्यांच्यात तडजोड करायची म्हणून त्या फिर्यादीकडून त्यांनी एक लाख तीस हजार रुपयाची मागणी केली. फिर्यादीने सदर आरोपींना गुगल पेद्वारे सदरची रक्कम ही पेड केली होती, परंतु त्यानंतर तो ड्रायव्हर पुन्हा परत चंदीगडला गेला आणि त्यांनी कागदपत्राची सर्व खात्री केली. त्यावेळी त्यांचं काही चुकलेलं नसल्याचं त्यांनी आढळलं त्यांना आढळलं आणि त्यांनी असे जी एस टी अधिकारी कोणी होते किंवा काही याबाबत चौकशी केली, तशी काही माहिती मिळाली नाही. त्याच्यावरून काही कोणीतरी तोता इसमांनी त्यांना जी एस टी बिलाच्या नावाखाली फसवणूक केल्याच्या लक्षात आल्याने त्यांनी दिनांक चार रोजी धुळे आपलं आझादनगर शहर आझादनगर पोलीस स्टेशनला त्याबाबतची तक्रार दिलेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल केला आहे. तपासाचं काम चालू आहे.
Loknayak news.